पूर्णा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी. पूर्णा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्तानं पूर्णा शहरात दिनांक वीस ऑगस्ट बुधवार रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष हाजी कुरेशी, शेख अनीस, शेख शरीफ, माजी नगरसेवक संतोष एकलारे, मधुकर गायकवाड, मिलिंद सोनकांबळे, रऊफ सर, सलीम कुरेशी, मगदुम कुरेशी, अमजद नुरी, नागेश एगडे, राजू नारायणकर, राजू भालेराव, किशोर सूर्यवंशी, अशोक वाघमारे सह आदी प्रमुख व्यक्ती उपस्थित होते. त्यानंतर दुपारी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक संपल्यावर सायंकाळी सात वाजता मिलिंद दिगंबर सोनकांबळे यांच्यातर्फे भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. जयंती यशस्वीरित्या साजरी करण्यासाठी सार्वजनिक जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम गायकवाड, अमोल गायकवाड, प्रकाश गायकवाड, रवी गायकवाड, रवी वाव्हळे, सुधाकर गायकवाड, श्याम खदारे आदींनी परिश्रम.
अण्णाभाऊ साठे जयंती को शुभेच्छा.
तुम्ही इथं एक एक लाख रुपये पुतळ्यासाठी देतो म्हणले, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
अजून काय द्यायचं त्यांना?
वरचं बी काम करून देतो त्यांना, वरचा मजला बी करून देतो.
धन्यवाद. तर आज अण्णाभाऊ.
साहित्य सम्राट सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण जेव्हा साजरी करतो तेव्हा त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. ज्या महामानवाने या ठिकाणी परिवर्तन घडवून आणले, ज्यांनी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी घेतलं, त्यांचे विचार आपण डोक्यात ठेवून ते समाजापर्यंत कसे पोहोचतील आणि समाज त्याच्यावरून आपलं आचरण कसं करेल यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. आणि यासाठी प्रत्येक व्यक्तीने हा करेल तो करेल असं म्हणण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणला तर आपोआपच समाजामध्ये बदल घडून येऊ शकतो. आणि म्हणून अण्णाभाऊंना डोक्यावर घेण्यापेक्षा अण्णाभाऊंना डोक्यात घेऊन त्यांचे विचार घेऊन फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊ या सर्वांच्या विचारावर आपण पुढे चालत गेलं पाहिजे आणि त्या विचारातूनच या जगामध्ये परत क्रांती होऊ शकते. आज जी देशामध्ये परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलण्यासाठी इथल्या बहुजनांनी एकत्र येण्यासाठी बाबासाहेबांचा जो जातीयंताचा लढा आहे तो लढा सोबत घेतला पाहिजे आणि जातीचा अंत करून या ठिकाणी आम्ही सगळे एक आहोत, सगळे बहुजन आम्ही एक आहोत ही भावना ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. आपण जर तशा पद्धतीने पुढे गेलो तरच या देशामध्ये बदल घडून येऊ शकेल आणि या ठिकाणी बदल होईल आणि जी आज आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करत आहोत ती पूर्ण होऊ शकेल असं मला वाटतं.